पण आता गोळेगावचं पुनर्वसन जगण्याच यश येईल गोळेगावला इतके वर्ष तितकं पाणी नाही आलं असेल पाणी नाही आल्यामुळे लोकांना राजा घर वाटत नाही मग तिथून परत आपलं कसं होईल ते आपलं बाप दाद्याचं घर आहे असंही असतं भावना असते पण आता आपण पूर्णपणे विकास च्या दृष्टीने या गावाचं पुनर्वसनाचा पूर्ण मी पालकमंत्री सगळ्यांनी तुमचा विषय मार्गी लावून देते हा सत्ता आणि योगिका साहेब तर लक्ष घालणारच दिवसाला आम्ही चर्चा करू मी आता या येणाऱ्या मंगळवारी बैठक लावते फक्त आणि फक्त या पुनर्व्यसनाच्या संदर्भामध्ये मंत्रालयात आता लोकांचे हाल जेव्हा घर सोडून यावं लागले शाळेमध्ये कोणी राहत आहे कोणी सरकारी भाई इमारतीत राहत आहे त्यांना अन्न पाण्याची सोय व्हावी त्यांना झोपण्यासाठी अंतरुण बाहुण मिळावं त्यांच्याकडे कपडे नसतील तर ते व्हावे याच्यासाठी सामाजिक संघटना राष्ट्रीय नेते आणि प्रशासन सगळे म्हणून काम करत आहे मी जालनामध्ये काही लोकांना सीएसआरच्या माध्यमातून सुद्धा मदत करून या गोष्टी मार्गी लावण्यासाठी आदेश देईन आणि आपले हे विषय मार्गी लावेल आज मी सोळा तारखेला एक अतिवृष्टीची पाहणीची सुरुवात जालन्यातच केली आजही जालन्यातच केली मी बीडची आहे म्हणून जालना प्रेम कमी असं वाटू देऊ नका जालन्यातच पहिली सुरुवात केली बीडला आता जाणार आहे हे झाल्यानंतर सगळं आता जाणार आहे मी गणसांगमीला अंबडला मग तिथून बीड तर आपण सर्वधरा सचून जाऊ नका देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री आहेत आणि त्यांनी काल विस्तृत बैठक घेतली ते स्वतःही पाहणीला जाणार आहेत आणि वित्त मंत्री देखील आहेत उपमुख्यमंत्र्यांनी चिंता व्यक्त केलेली आहे आणि ते सर्व सरकार म्हणून पाठीशी राहणार आहेत आता जे जून मध्ये जे अतिवृष्टी झाली जुलै ऑगस्ट मध्ये त्याचे सुद्धा आपल्या लोकांचे पैसे यायचे होते ते पैसे सुद्धा जमा व्हायला सुरुवात झाली आहे कालच मध्ये हिंगोली आणि राधाशिव जिल्ह्याचे पैसे जमा झाले राहण्याची आश्वास होती तर तुम्हाला दिलासा देणारेच निर्णय आम्ही घेऊन कोणीही चिंता करू को नका तुमच्या पाठशी आम्ही पक्कम बरी होऊया थोडंच आहे ताईच मुंडे सा। आणि मुंडे परिवार प्रेम करणारे टिगंबरराव काटे गोळेगावचे आहेत ताई आणि साहेबांवर आम्ही आपलं पूर्ण परिवार प्रेम आहे त्यांनी आपण मंत्री भवन म्हणून हे केले होते चप्पल केव्हापासून त्यांनी जाते नाही आणि आज मुंडे साहेबांच्या नंतर परत आपण या गावाला भेट दिली आणि आम्हाला दिलासा त्याला त्याबद्दल आम्ही सर्व समोरचे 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 कार्य <laughs>